नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या बुधवारी म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन टॉप क्वालिटी काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. गाडीमध्ये कशी क्वालिटी असणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, उंच पूर्ण टॉप क्वालिटीमध्ये डबल हड्डी काठेवाडी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. ज्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करताय, ह्या शेळ्या तुम्हाला चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहेत. ते पण केव्हा? बुधवारी म्हणजे परवा सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी हा माल तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. म्हणून ह्या क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा विजू वेळे चाळीसगाव, त्याचबरोबर संदीप भाऊ वेळे चाळीसगाव यांच्याशी. तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे, उंच पूर्ण डबल हड्डी काठेवाडी शेळ्या तुम्हाला या घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे एकदम फुल चमकच्या उंच पूर्ण माप आहे मित्रांनो. शिंगडी वगैरे, चेहरापट्टी सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकतात. खाली कासी बघा, कासी दाखवायचा प्रयत्न करता. हे बघा कासी वगैरे. त्याच्यानंतर इकडे बघा ही कास, ह्या बघा पक्क्या गाभणी तोलावरच्या शेळ्या. मित्रांनो, टोटल एकोणसत्तरचं माप आहे आणि एकोणसत्तरचे एकोणसत्तर टोटली शेळ्या गाभणी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. हे बघा, त्याच्यानंतर इकडं पण बघा मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलं जातं की यांच्यापाशी डायरेक्ट आठवड्याला दोन गाड्या यांच्या चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळ्यांच्या उतरत असतात. आता ह्या गाडीमध्ये एकोणसत्तर आहे आणि अजून पहिल्या गाडीच्या तुम्हाला वीस पंचवीस शेळ्या घ्यायला भेटतील. हे बघा, म्हणजे टोटल मित्रांनो तुम्हाला नव्वद एक्क्याण्णव जे काही माप असणार आहे, एक्क्याण्णव पंच्याण्णव असे टोटल तुम्हाला शेळ्या यांच्यापाशी घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकतात माप वगैरे सगळ्या गोष्टी. हे बघा, आता परत दुसरा वक्कल तुम्हाला बघायला भेटेल. आता ह्या वेगळ्या ठिकाणची खरेदी, टोटली एकोणसत्तरच्या शेळ्या खरेदी केलेल्या मित्रांनो. एका ठिकाणून खरेदी न करता कोणापासून पाच, कोणापासून दोन, कोणापासून दहा, कोणापासून पंधरा अशा शेळ्या मित्रांनो खरेदी केलेल्या असतात. हे बघा, शेळी पालक आहेत दादा, त्यांच्या शेळ्या आहेत. माप बघा, दुसरं तिसरं दुसरं तिसऱ्या वेतामध्ये मित्रांनो तुम्हाला क्वालिटीच्या काही बघा, पहिल्या वेतामध्ये पण दिसत आहे पाठी, ज्या पहिल्या वेतामध्ये आता जनाला येतील अशा शेळ्या पण तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या खरेदी विजूभाऊ वेळे यांचं करणं चालू आहे. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे बुधवारी येणार आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. हे बघा शेळ्या वगैरे तुम्ही पाहू शकता. बघा टोटली एक एक क्वालिटी दाखवायचा प्रयत्न चालू आहे. शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, एकदम कवड्या शिंगडीच्या आहे मित्रांनो. डब्बा वाहन नाही आहे, खाकरा जिला म्हटल्या त्याची शेळी नाही आहे. तिसऱ्या वेत जसं जसं तुम्हाला शेळींचं बघायला भेटणार, पहिल्यापासून तर तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. टोटल एकोणसत्तर शेळींचं माप येतं चाळीसगावमध्ये. बघा यांच्या पण कासी बघा, खाली गाले बघा. हे बघा मित्रांनो, साफसुथऱ्या कासी एकदम. हे आपण बघा, तुम्ही बघू शकता. ही पण बघा, ही बघा इकडं.
जास्त कॅमेरा झूम केला वाटतं यांनी. हे बघा, तुम्हाला बघायला भेटेल. आता परत तुम्हाला दाखवतो दावणची दावण. हे बघा वेगळी, हे पाहू शकता तुम्ही. आता या घरून खरेदी केलेल्या आहेत. सकाळी सकाळीचा टाईम आहे मित्रांनो. तो बघा ब्रशेस करतोय, म्हणजे विचार करा समोरचा ब्रश करतोय तेवढ्या काळात मित्रांनो त्याच्या घरी शेळ्या खरेदी करायला जाणं, त्याच्यानंतर रात्री लोक जेवायला बसतात तोपर्यंत मित्रांनो रात्रीची देखील खरेदी चालू असते. म्हणजे याला म्हट मित्रांनो एकदम खरेदी क्वालिटीसाठी मित्रांनो खूप फिरावं लागतं आणि अशा वेळेस त्यांनी खरेदी केली, तुम्ही बघू शकता. त्याचा ब्रश करतो सकाळी उठून, तेवढ्यात त्याच्या घरी जाऊन खरेदी मित्रांनो चालू आहे. नंतर दुपारून कोणी शेतात असतं, कोणी जंगलात असतं, कोणी कुठं असतं, तिथून खरेदी मित्रांनो केली जाते. बघा याच्या तोंडात ब्रश आहे अजून बघा, हे बघा काशी बघा, त्यालाच नेमकं अजून काशी उचकायला आणलं. <laughs> पाहू शकता तुम्ही. हे बघा काशी वगैरे, हे बघा खूप जास्त कॅमेरा झूम होऊन जातो. विजूभाऊ यांच्याकडून वाटतं, त्यांना सांगावं लागेल की व्यवस्थित कॅमेरा वगैरे धरा असं. हे बघा काशी वगैरे, हे पाहू शकता तुम्ही. असं थोडं कमी झालं तर म्हणजे व्यवस्थित दिसतं. हे बघा आता हे व्यवस्थित दिसले एकदम परफेक्ट. हे बघा तर मित्रांनो टोटल एकोणसत्तर ज्या शेळ्या आहेत टोटली गाभणी तुम्हाला घ्यायला भेटतील. मित्रांनो ही क्वालिटी फक्त तुम्हाला चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांच्याकडे बघायला भेटणार आहे, यांच्याकडे घ्यायला भेटणार आहे. शिंगडी बघा एकदम एक नंबर क्वालिटी शिंगडी. हे बघा टोटल असं बघा सकाळी सकाळी कोणाच्या तरी शेडवरती गेलेले आहेत. बघा सूर्य उगवतोय. हे बघा म्हणजे इथपर्यंत दाखवायचा प्रयत्न मित्रांनो. बघा सकाळचा टाईम सूर्य उगवतो, त्याच्या घरी जाऊन खरेदी कर. मागे शेळी पालकाचा वाडा बघा. जसं मित्रांनो आपल्या भागामध्ये मेंढी पालक आहेत, जे मेंढी पालन करतात वाड्यावाले धनगर आपले, तसेच मित्रांनो तिकडे पण ते भरवाड आहेत. बघा क्वालिटी डबल हड्डी माप आहे मित्रांनो एकदम एक नंबरमध्ये तुम्ही पाहू शकतात. गाले वगैरे बघा खाली एक नंबर. ही बघा शेळी, हे एकदम बघा रुबाबदार शेळी म्हणता मित्रांनो हिला. पाहू शकता तुम्ही खाली कासी आहेत का नाही ओरिजिनल मोटरी. हे बघा मित्रांनो अशा क्वालिटीच्या शेळ्या खरेदी करायचा, एकदाच पैसा जातो पण वस्तू घेताना मित्रांनो एक नंबर क्वालिटी घ्यायची. हे बघा बघा क्वालिटी कासी एक नंबर, कासी एक नंबर गड्डे. मित्रांनो शेळी खरेदी करताना शेळी एकदम फिटे फिट असली पाहिजे. गड्ड्यापासून तो अंगावरचा जो कपडा आहे त्या गोष्टीपासून शेळी एकदम फिट असली पाहिजे. डब्बा खाकरा झांबरी हां कुठलं कुठं शिंग अशी क्वालिटी नाही घ्यायची. आता बघा ही कशी घ्यायची, अशी घ्यायची. हे बघा क्वालिटी आहे का नाही ओरिजिनल चमक, शिंगडी छोटी, हां जवानीच्या शेळ्या मित्रांनो. दुसरं तिसरं दुसरं तिसरं काय काय तर पहिल्यामध्येच पहिल्यापासून ते तिसऱ्यापर्यंत तुम्हाला क्वालिटी घ्यायला भेटेल. बघा कशी क्वालिटी आहे की नाही एक नंबर.
मित्रांनो, क्वालिटी आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा चला की क्वालिटी कशी होती असं. हे पण बघा इकडं. आता परत वेगळ्या ठिकाणची खरेदी बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, क्वालिटी वगैरे तुम्हाला सगळ्यांना आवडलीच असेल तर चॅनल तुम्ही नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि गाडी बुधवारी येते सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. लवकरात लवकर क्वालिटी घेण्यासाठी संपर्क साधा. क्वालिटी कशी वाटली कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. धन्यवाद.